नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 2 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं लॉग इन करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं एक डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. रिझ्यूम लर्निंगवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रिझ्यूम लर्निंगला ज्यावेळेस आपण क्लिक करू, अशा प्रकारची स्क्रीन येईल. रिझ्यूम लर्निंगला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला 2 नंबरच्या सेशनला क्लिक करायचं आहे. आज आपण 2 नंबरचं सेशन या माध्यमातून बघतोय. भाषा निवडतोय आपण, लॅब आवरला जातोय. यामध्ये 3 गोष्टी आज आपल्याला कंप्लीट करायच्या आहे. एक, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करायची. त्यानंतर नॉलेज चेकला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता नॉलेज चेकला आपण फर्स्ट क्लिक करतोय, स्टार्ट एक्झामला क्लिक करतोय. यामध्ये काही क्वेश्चन्स असतात, त्याचे आन्सर आपल्याला द्यायचे असतात, जेणेकरून आपल्या मार्कामध्ये काय होईल, ग्रो त्या ठिकाणी निर्माण होईल. ओपन असलेल्या टास्क विंडोची तुम्हाला फेरमांडणी जर करायची असेल तर यापैकी कोणत्या पर्यायाचा तुम्ही वापर करणार. मी डायरेक्ट उत्तरावरती जातो. जर 2 नंबरचं इमेज जर आपण ओपन करून बघितली तर ज्या ज्या विंडोज ओपन असतात ते या माध्यमातून, या टॅबच्या माध्यमातून जो विंडोज 10ला दिलेला असतो तर विंडोजची फेरमांडणी त्या माध्यमातून केली जाते. म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. खालीलपैकी कोणते बटन वापरून तुम्ही हेडफोन चालू किंवा बंद करू शकता. मी डायरेक्ट उत्तरावरती जातो. जर एखाद्या सीपीयूला, लॅपटॉपला हेडफोन जर अशा पद्धतीचं कनेक्ट जर असेल आणि ते हेडफोन चालू किंवा बंद करायचं असेल तर या बटनाच्या द्वारे ते केलं जातं. म्हणजे आपण डायरेक्टली 2 नंबरच्या पर्यायावर क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करूया. खाली दाखवलेल्या पर्यायापैकी कोणता पर्याय तुम्हाला तुमच्या सिस्टमवरील व्हॅल्यूम म्हणजे आवाज ऍडजस्ट करण्यासाठी मदत करतो. ऍडजस्ट करायचं म्हणजे कमी किंवा जास्त करायचं आहे. तर आपण डायरेक्ट उत्तरावरती जाऊ. इथं जे व्हॅल्यूमचा ऑप्शन दिलेला आहे या माध्यमातून क्लिक केलं तर एक स्क्रोल बार येतो, त्यातनं आवाज आपण कमी किंवा जास्त करू शकतो. म्हणजे 2 नंबरचाच पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तुमच्या कॉम्प्युटरवरील ऑडिओ ऐकण्यासाठी तुम्हाला हेडफोन्स कुठं प्लग इन करता येईल. आता डायरेक्ट उत्तरावरतीच परत आपण रिपीट जातोय. तर सीपीयूला तशा पद्धतीचे प्लग इन असतात, आपण तिथं ते हेडफोनचं कनेक्ट करून कनेक्टर्स गाणे वगैरे ऐकू शकतो. म्हणजे ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तुमच्या कॉम्प्युटरवरला आवाज आणि संगीत ऐकण्यासाठी यापैकी कोणत्या उपकरणाचा तुम्ही वापर कराल. आता संगीत जर आपल्याला ऐकायचं असेल, गाणे सॉन्ग वगैरे ऐकायचं असेल तर आपण हेडफोन्स म्हणजे डायरेक्ट उत्तरावरती मी जातोय. इथे हेडफोनला हायलाइट केलेले आहे म्हणून आपण या ठिकाणी हेडफोन नावाचा पर्याय या ठिकाणी निवडतोय आणि सबमिट बटनावर क्लिक करतो. कॉम्प्युटरचे जे भौतिक फिजिकल पार्ट तुम्हाला दिसू शकतात आणि ज्यांना तुम्ही हात लावू शकता त्यांना एकत्रितपणे आपण हार्डवेअर असं म्हणत असतो. म्हणजे जसं की माऊस असेल, कीबोर्ड असेल, कॅबिनेट वगैरे असेल तर यांना आपण काय करू शकतो, हात लावू शकतो किंवा ते पार्ट्स तुम्हाला बाजूला दिसत आहे. हार्डवेअरला आपल्याला क्लिक करायचंय, सबमिट बटनावर क्लिक करायचंय. रिकाम्या जागाचा उद्देश हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर याचे कॉम्प्युटर स्मार्टफोनचा कार्यक्षम वापर होण्यासाठी आयोजन आणि नियंत्रण करणे हा असतो. त्याचं उत्तर आपल्याला ऑपरेटिंग सिस्टम असेल. ऑपरेटिंग सिस्टम जर कधी असेल ना तर त्या हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर यांचं कॉम्प्युटर किंवा स्मार्टफोन असेल तर वापर कार्यक्षम होण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टम त्या ठिकाणी वापरत असते. आणि ऑपरेटिंग सिस्टमचं या दोन गोष्टीवरती, या दोन हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरवरती नियंत्रण असतं, म्हणून ऑपरेटिंग सिस्टम आपण हा पर्याय वापरतोय. एक रिकामी जागा हे ठरवते की कम्प्युटर कुठले रिसोर्सेस कुठल्या अडचणी सोडवण्यासाठी वापरले जातील, ते कुठल्या क्रमानं वापरले जातील. ऑपरेटिंग सिस्टमच याचं उत्तर आपल्याला द्यायचंय. डेस्कटॉपमधील खालील 3 पार्ट्स असतात, तर आयकॉन असतं डेस्कटॉपला, वॉलपेपर असतात आणि टास्कबार पण असतं. म्हणजे आपल्याला या ठिकाणी 4 नंबरचा पर्याय वापरायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. एखादा कम्प्युटर स्टार्ट किंवा रिस्टार्ट करणं या प्रोसेसला बुटिंग असं बोललं जातं. एखादा कम्प्युटर स्टार्ट करायचा आहे किंवा तो स्टार्ट बटनावर क्लिक करून आपल्याला रिस्टार्ट करायचा आहे, तर या दोन्ही पद्धतीला बुटिंग असं बोललं जातं. कम्प्युटरच्या भाषेत त्याला आपल्याला बुटिंग म्हणायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करू. ज्यावेळेस 10 प्रश्न आपले अगदी व्यवस्थित होतील तर त्यावेळेस ऑटोमॅटिकली असा मेसेज येईल तुम्हाला, you have answer all the questions and do you want to end exam. तुम्हाला खरंच एंड एक्झाम करायची का? आपल्याला त्याला आन्सर द्यायचं येस I am. आणि नंतर मग याच्यामध्ये एंड एक्झाम नावाचे काही दोन ते वर्ड्स टाईप करायचे आणि त्याला कन्फर्म करायचे. असं केल्यावर काय होईल, नॉलेज चेक कंप्लीट होईल. आजच्या डेटमध्ये जर बघितलं तुम्ही तर नॉलेज चेक आपण कंप्लीट केली. सेशन कम्प्लिशनच्या टेस्टला आपण जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण क्लिक करतोय. नेक्स्ट, इन्फॉर्मेशन सिस्टममध्ये प्रोसिजर हा अतिशय महत्त्वाचा भाग का असतात? आता इन्फॉर्मेशन सिस्टम म्हणजे काय, तर माहिती देणारा सिस्टम. माहिती देणारा सिस्टम म्हणजे काय, तुम्ही जर बघितलं तर अशा काही आपल्याला वस्तू इलेक्ट्रॉनिकच्या वगैरे मिळतात ना, तर त्याच्यासोबत एक माहितीची पुस्तिका मिळत असते आणि ती माहितीची पुस्तिका त्या प्रॉडक्ट बद्दल काय करत असते, आपल्याला माहिती सांगत असते. मग आता याचं उत्तर आपल्याला जे द्यायचं आहे ते 2 नंबरचं उत्तर आहे. म्हणजे काय, प्रोसिजर्स म्हणजे युजर मॅन्युअल असतं. युजर मॅन्युअल म्हणजे काय की त्या अंतिम वापरकर्त्यासाठी ते नेहमीच उपयुक्त असतात, कारण त्या सॉफ्टवेअर बद्दल, त्या प्रॉडक्ट बद्दल, त्या उत्पन्नाबद्दल ती जी माहिती असते त्या माहिती पुस्तिकामध्ये ती मार्गदर्शनपर माहिती क्रमवार देण्यासाठी असतं. म्हणून 2 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. फक्त डेटा उपयुक्त नसतो जोपर्यंत त्यावर प्रक्रिया करून त्यातून माहिती मिळवल्या जात नाही तोपर्यंत डेटा उपयुक्त नसतो. म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सीडीवरील वर्तुळाकार मोकळ्या जाग्यामध्ये ट्रॅक्स चुंबकीय माध्यमातून माहिती साठवल्या जाते. अगदी बरोबर याचं उत्तर आहे आणि बरोबर आन्सर आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. अनइन्स्टॉल प्रोग्राममुळे कॉम्प्युटर हार्ड डिस्कवरील नको असलेले प्रोग्राम्स काढून टाकता येऊ शकतात, याचे उत्तर आपल्याला बरोबर देता येतं. अनइन्स्टॉल प्रोग्राममुळे काय होतं की ज्या हार्ड डिस्कवर आपण काही प्रोग्राम इन्स्टॉल केलेले असतात तर ते अनइन्स्टॉल झाल्यामुळे हार्ड डिस्क थोडीशी आपली फ्री होते, स्पेस आपला मोकळा होतो. जसं मोबाईलमधून आपण ॲप काढून टाकतो तर स्टोरेज आपल्याला वापरायला भेटतं, सेम तशाच पद्धतीनं कम्प्युटरमधलं सुद्धा या कंडिशन आपण अशा पद्धतीनं फॉलो करू शकतो. त्यानंतर लास्ट वाला क्वेश्चन आहे, रिकामी जागा ही युटिलिटी हार्ड डिस्कवरील कमी किंवा महत्वाच्या फाईल्स परवानगी दिल्यास ते नष्ट करते. डिस्क क्लीनअप याचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. अशा पद्धतीने जर बघितलं आपण तर सेशन कम्प्लिशनची टेस्ट आपण पूर्ण केली, त्यानंतर नॉलेज चेक कंप्लीट केलंय आणि टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट जी तुम्हाला कंप्लीट करायची आहे. तर 2 नंबरचं सेशनचे क्वेश्चन जे की नॉलेज चेक आणि सेशन कम्प्लिशन टेस्ट असेल ते अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलेली असेल. परत आपण भेटू 3 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.